नमस्कार मित्रांनो, तर lakahat ek aamcha dada या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटते की सूर्या तात्यांचा गोळ्या आणण्यासाठी दवाखान्याच्या बाहेर चाललेला असतो. तेव्हाच त्याला तिथे सिद्धार्थची गाडी दिसते. सिद्धार्थची गाडी दिसल्यानंतर सूर्या थांबतो. त्याला थोड्या वेळात कळतं की नंबर प्लेट चेक करावी म्हणून तो नंबर प्लेट चेक करतो, तर ती सिद्धार्थचीच गाडी आहे हे सूर्याच्या लक्षात येतं. सूर्या म्हणतो की सिद्धार्थ इथेच आहे, मग तुळजाला भेटायला का येत नाही? तो म्हणतो की सिद्धार्थ इथेच आहे तर आपल्याला बघितलं पाहिजे. तेवढ्यातच सिद्धार्थ त्याच्या समोरून जाताना दिसतो. सूर्या त्याचा पाठलाग करतो. सिद्धार्थ आपल्या पेशंटची काळजी घेऊन त्यांचं चेकअप करत असतो. सूर्या सगळं बघत असतो. सूर्या त्याचा पाठलाग करताना सिद्धार्थ थोड्या वेळाने आपल्या केबिनमध्ये जातो. सूर्या त्याच्या मागे मागे तिथे जातो. तेव्हा सिद्धार्थला भेटायला एक मुलगी आलेली आहे हे बघून सूर्या कान लावून ऐकायला लागतो. ती मुलगी सिद्धार्थला म्हणते की अरे सिद्धार्थ, आपल्याला आता लवकरात लवकर लग्न केलं पाहिजे. सिद्धार्थ म्हणतो की अगं हो, काय झालं? तेव्हा ती मुलगी सांगते की अरे मी एक महिन्याची प्रेग्नेंट आहे, आता आपल्याला खूप घाई केली पाहिजे, आपल्याला लग्न केलंच पाहिजे. तेव्हा सिद्धार्थ म्हणतो की अगं हो, मला माहीत आहे, म्हणून तर मी तुला इथे बोलवले. सिद्धार्थचं हे बोलणं ऐकून सूर्याचे डोळे उघडतात. तो म्हणतो की सिद्धार्थचा हा खरा चेहरा तुळजासमोर यायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ सिद्धार्थ केव्हापासून तुळजाला फसवत होता. तुळजावर सिद्धार्थचं खरं प्रेम नाही आहे हे तुळजाला कसं कळालं नाही? ते काही नाही, आता मी सिद्धार्थचा खरा चेहरा तुळजासमोर आणणारच, असं सिद्ध सूर्य आपल्या मनाशीच ठरवत असतो. तर पुढे काय होतं हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.